शिवजन्मोत्सव समिती दशक पंचक जेल रोड आयोजित दरवर्षी शिवजन्मोत्सव सोहळा उत्साहात आणि तेवढ्याच आनंदात साजरा करीत असतात. यंदाचा शिवजन्मोत्सव सोहळा छत्रपती चौक जेल रोड येथे भव्य दिव्य स्वरूपात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासह तेज निर्माण करून शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. यंदाच्या शिवजन्मोत्सव सोहळ्याचे अध्यक्ष सागर जयदेव भोजने, कार्याध्यक्ष विनायक तुकाराम आढाव, उपाध्यक्ष रोशन गोरख सातभाई, गणेश मनोहर बोराडे, सरचिटणीस ओमकार हिरामन लबडे, चिटणीस उमेश किसन शिंदे, खजिनदार चंद्रकांत गोपाळराव चव्हाणके, प्रसिद्धी प्रमुख सुभाष गजेंद्र कुर्हे, सार्थक विलास आढाव, रवी अण्णा कुमावत यांच्यासह आयोजनात आणि नियोजन. यंदा प्रथमच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शुभेच्छांच्या फलकाव्यतिरिक्त छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सांगणारे बॅनर छत्रपती चौकात लावून एक आगळी वेगळी शिवजयंती साजरी करण्यात आली. तसेच दिनांक 18 फेब्रुवारी रोजी मराठी रंगभूमी आणि TV fame कलाकारांच्या उपस्थितीत शिवजन्म आख्यान हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या उपस्थित असलेल्या सगळ्यांनी मनमुराद आनंद लुटला. 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस असल्याने या दिवशी विविध कार्यक्रमांसह सायंकाळी असंख्य शिवभक्तांच्या साक्षीने आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करत आणि तेवढ्याच उत्साहात मनमुराद गाण्याच्या ठेक्यावर ठेका धरत शिवजन्मोत्सव साजरा केला. तसेच 20 फेब्रुवारीला हरिभक्तपरायण सागर महाराज बोराटे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करून उपस्थितांनी या कीर्तनाचा लाभ घेतला. 21 फेब्रुवारीला युवा शाहीर चंद्रकांत माने तसेच ऋतिजा माने यांच्या शाहिरी पोवाड्याचा कार्यक्रमाचा आनंद उपस्थित शिवभक्तांनी घेतला. दिनांक 22 फेब्रुवारीला रंगदर्याचा कार्यक्रम आयोजित करून रंगदर्याच्या कार्यक्रमातील कलाकार उपस्थित असलेल्या महिला नागरिकांनी विविध गाण्यांवर नाचण्याचा आनंद घेत शिवजन्मोत्सव साजरा केला. 23 फेब्रुवारीला महाराष्ट्राची लोकधारा हा कार्यक्रम आयोजित करून परिसरातील नागरिकांना एक आगळा वेगळा संदेश देण्याचं काम शिवजन्मोत्सव समितीने केलं. या कार्यक्रमात शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यासाठी विविध क्षेत्रातील नागरिकांनी दिलेल्या योगदानाबद्दल समितीच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला.
आता या कार्यक्रमाबद्दल बोलू तेवढं कमी आहे. मुळात आल्या आल्या मी इथून तिथून बॅनर बघत होतो. हा माणूस तर अध्यक्ष आहे, पण या माणसाचा कुठल्याच बॅनरला फोटो नाही हे मुळात, कारण ह्या माणसाची तळमळ एवढंच आहे की छत्रपती शिवराय, शंभूराजे आणि आपले रामप्रभू हे सगळीकडे पोचले पाहिजेत, हेच तळमळ आहे. या माणसाला नावाची काहीच घेणं देणं नाही. पण फक्त मी इथं आल्यावर मी एकच बॅनर पाहिला की सागरदादाच्या भोजने मला अध्यक्ष तिथं इथं आल्यावर कळलं आणि एवढे बॅनर लागले तिथं अजिबात फोटो नाही आहे. हे खूप महत्त्वाची गोष्ट आणि नियोजनबद्ध कार्यक्रम, ऐतिहासिक पोस्टर लावले अहो, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आजकाल तुम्ही सगळे बॅनरबाजी बाहेर बघताय, जेणेकरून प्रत्येकाचे फोटो त्याच्यात दिसतात, पण छत्रपती शिवरायांचे विचार, त्याचे कसं वागलं पाहिजे, काय वागलं पाहिजे, तर जिजाऊ साहेब, छत्रपती शिवराय कसे वागले, काय सगळं त्याच्यावर लिहिलंय. तुम्ही वाचा एकदा बघा. आणि तुम्हाला सांगू, नम्र झाला होता त्याने कोंडिले आनंद. माणसात नम्रपणा असला ना तो माणूस अख्खं जग जिंकू शकतो. आणि हे जयदेव दादा, आपले सागरदादांकडे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा.
गेल्या महिन्यापासून या सोहळ्याला भव्य दिव्यता प्राप्त व्हावी यासाठी अहोरात्र झटत आहे आणि आपण बघत आहात की सर्व परिसरामध्ये या शिवछत्रपतींचे जे मावळे असतील, शिवछत्रपतींचा जो पराक्रम असेल, हा पराक्रम समोर ठेवण्याचं काम होर्डिंगच्या द्वारे या ठिकाणी केलेलं आहे आणि सर्वसामान्य शिवप्रेमीमधून, जनतेमधून या उपक्रमाचं अतिशय चांगल्या प्रकारचं कौतुक या ठिकाणी झालेलं आहे.
शिवजन्मोत्सव सोहळा आणि हे नियोजन, त्याचबरोबर श्रीरामचंद्र प्रभू रामचंद्राचा एवढा सुंदर देखावा मी आजपर्यंत सुद्धा इथे बघितलेला नाहीये. त्याचप्रमाणे स्टेज वगैरे सर्व आणि सर्व बॅनर्स वगैरे एकदम उत्तम प्रकारे यावर्षी नियोजन सुंदर झालेलं आहे. त्याचप्रकारे आपल्या नानांनी सर्व छान नियोजन केलं आणि असा हा शिवजन्म उत्सव सोहळा सर्व आनंदात पार पडत आहे.
संपूर्ण शिवजन्मोत्सवाची माहिती समितीचे अध्यक्ष सागर जयदेव भोजने यांच्या समितीतील पदाधिकाऱ्यांनी दिली.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. दशक पंचक जेल रोड उत्सव समिती 2025 मला अध्यक्ष म्हणून जी निवड करण्यात आली, त्यात आमचे समितीचे समन्वयक, मार्गदर्शक यांनी आमच्यावर जी जबाबदारी दिली, ती यशस्वीरित्या आम्ही सर्व समितीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी पार पाडली, याचा आम्हाला खूप अभिमान वाटत आहे. दुसरी गोष्ट, आमच्यावर जो विश्वास ठेवला, विश्वास सार्थ ठरेल यासाठी आम्ही एक पायंडा मांडला. त्यामध्ये आम्ही महापुरुषांचे शिवजन्मोत्सव समितीने एक असा विषय ठरवला का ह्यानंतर शिवजयंतीचे तर आम्ही बॅनर्स बघितले असेल तुम्ही, एकही राजकीय क्षेत्रातले कोणतेच फोटो लावू दिले नाही, लावले नाही. आम्ही महापुरुषांचे व्यतिरिक्त कोणतेच बॅनर लावू नये असे आम्ही समितीच्या वतीने आधीच सूचना दिली होती. त्यानंतर आम्ही चौकामध्ये गडकिल्ले, मावळे, शिवाजी महाराजांच्या जे काही असेल त्याच्यावर फक्त समिती आणि त्यात फोटो कोणाचे टाकले नाही. त्यामुळे लोकांचा आम्हाला प्रतिसाद, उत्साह खूप वाटला आणि लोकांनी आम्हाला येऊन भेट दिली. भरपूरच्या लोकांनी आम्हाला सांगितलं का हा पायंडा तुम्ही मांडला याबद्दल तुमचं काय मत आहे? आमचा एकच मत होतं का ह्यानंतर जे काही आदर्श येणाऱ्या तरुण पिढीला असेल तो सार्थ ठरेल, त्यासाठी आम्ही ही उपक्रम राबवला. ह्या कार्यक्रमाला आमच्या नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, तसेच उपायुक्त डॉक्टर मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त बारी साहेब, नाशिक रोड पोलीस निरीक्षक अशोक गिरी साहेब, उपनगर पोलीस स्टेशनचे निरीक्षक जितेंद्र सपकाळ साहेब व त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांनी येऊन आम्हाला जी भेट दिली आणि जी पाहणी केली त्यामुळे आमचा उत्साह अजून वाढला. आणि स्वतः कमिशनर साहेब, मोनिका राऊत मॅडम यांनी येऊन आरती केली महाराजांची.
त्यामुळे आम्हाला अजून एक उत्साह वाढला का आम्ही आमची एवढा कौतुकास्पद उपक्रम राबवल्यामुळे त्यांनी आमचं भरभराटून कौतुक केलं, याच्यातच आम्हाला खूप अभिमान वाटला. तसेच जेल रोडचे आमचे व्यापारी वर्ग, आमच्या माता भगिनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांच्या मनापासून आम्ही आभार मानतो. 6 दिवस कंटिन्यू जे कार्यक्रम होते त्या कार्यक्रमाला त्यांनी येऊन जो आम्हाला प्रतिसाद दिला त्यांच्यामुळं आम्हाला कामात एक ऊर्जा वाढवली आमची, त्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि अध्यक्ष या नात्याने मी सर्व नागरिकांना आणि जेल रोडच्या माझ्या माता भगिनींना ग्वाही देतो का येणाऱ्या वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांचं जे सुशोभीकरण चालू आहे पुतळ्याचं, ते येणाऱ्या वर्षात आम्ही पूर्ण करू असे मी मनापासून ग्वाही देतो.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी विनायक आढाव, कार्याध्यक्ष. आम्ही ही जयंती साजरी केली 2025. या 2025 जयंतीमध्ये मी कार्याध्यक्ष होतो. कार्याध्यक्ष मला सगळ्या समितीने, सगळ्या कमिटीने मला ठरवलं, तर सर्व समिती मिळून आम्ही इतकं जोमाने काम केलं. आमच्या समितीने, आमच्या समन्वयकांनी, आमच्या सगळ्या माणसांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि ही जयंती आम्ही उत्साहात साजरी केली. तर आमचे अध्यक्ष सागर नाना भोजने यांनी अहोरात्र काम करून स्वतः उभं राहून, अध्यक्ष असताना स्वतः काम केलं. आम्हाला एक पण काम सांगितलं नाही, पण आम्ही त्यांच्यावर उभं राहिलो आणि त्यांनी काम करून घेतलं. आणि उत्साहात इतके बॅनर लावले, त्या बॅनरवर स्वतःचा फोटो न लावता सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो लावले आणि चांगल्या माहित्या दिल्या, जेणेकरून आजूबाजूच्या शाळांनी ही माहिती घेतली आणि त्यांनी नानांना विचारलं का नाना, ही माहिती तुम्ही कुठून आणली, नाही ही माहिती आम्हाला मिळेल का, याची जी क्लिप आहे याची तुम्ही ती बनवली आहे, ही आम्हाला मिळेल का? नाना बोलले ही पुढल्या पिढीसाठी, पुढल्या लहान मुलांसाठी, शाळेसाठी हे आदर्श असणार की तुम्ही कधी माझ्याकडून येऊन कधी पण घेऊन जा आणि मला खूप आनंद वाटेल का तुम्ही माझ्याकडून ही पिढी मागितली आणि मी हे जे काम केलं हे तुम्ही सगळे मला विचारलं, हे तुम्ही विचारून मला खूप आनंद झाला, असा नानांचा विचार होता. आणि नाना अध्यक्ष असल्यामुळे आम्हाला जमात काम केलं.
नमस्कार, जय शिवराय. मी रोशन गोरख सातभाई, जेलरोड दशक पंथक शिवजन्मोत्सव समिती त्याचा उपाध्यक्ष आहे. समितीने जो काही आमच्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल आम्ही समितीच्या समन्वयकांचे आभार व्यक्त करतो. गेल्या 1.5 महिन्यापासून आम्ही शिवजयंतीसाठी अथक प्रयत्न घेतले. त्यात आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, शाहीर मानेचा कार्यक्रम असेल, रंगदर्याचा असेल, परत महाराष्ट्राची लोकधारा असेल, या सामाजिक उपक्रम राबवले. लोकांचाही त्याला भरपूर प्रतिसाद मिळाला. तर ज्यांनी हजेरी लावली कार्यक्रमाला त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. आम्हाला अपेक्षा होती त्यापेक्षा जास्त प्रतिसाद मिळाला आणि जे काही सभासद झाले आमच्या समितीचे त्यांचेही मी पूर्ण समितीच्या वतीने आभार मानतो. आमचे अध्यक्ष सागर नाना भोजने यांनी खूप परिश्रम घेतले. दिवस रात्र एक करून आम्ही समिती पूर्ण समितीने मेहनत घेतली. सर्वांच्या सहकार्यामुळे हा सर्व उपक्रम असतील, आमचे शिवजन्म सोहळा असेल, हा पार पडला, प्रचंड उत्साहात पार पडला.
शिवजन्मोत्सव सोहळ्याचे अध्यक्ष सागर जयदेव भोजने, कार्याध्यक्ष विनायक तुकाराम आढाव, उपाध्यक्ष रोशन गोरख सातभाई, गणेश मनोहर बोराडे, सरचिटणीस ओमकार हिरामन लबडे, चिटणीस उमेश किसन शिंदे, खजिनदार चंद्रकांत गोपाळराव चव्हाणके, प्रसिद्धी प्रमुख सुभाष गजेंद्र कुर्रे, सार्थक विलास आढाव, रवी अण्णा कुमावत समितीच्या पदाधिकाऱ्यांनी यशस्वी नियोजन केले. या संपूर्ण शिवजन्मोत्सव सोहळ्यात विविध क्षेत्रातील सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवभक्त तसेच परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.